नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, ही आज कुट्टी करून ठेवली बापूनी आणि आज ज्वारीचं खळं आहे आमच्या तिकडं गेलेत घरचे माणसं सगळे, बापू आमचे गडे बापू आणि घरचे माणसं, रणबीर ही. तर बघा, म्हणजे आज सगळं माझ्याच मागे, शेळ्यांना पाणी, कोंबड्यांना पाणी आणि खायला टाकायचं. आताच टाकून बसली. काय होईल त्याच्यात कडबा असल्यामुळं पुरवणी यायला लागले, टाकलेलं लगेच संपना गेले. आधी ती शेळ्या हिरवं खाऊन घ्यायला आणि मग कडबा खात्यात. हे बघा टोमॅटो, ते असं जर वर बांधले असते ही टोमॅटो तर कोंबडीने सगळे खाऊन घेतले असते. ते बघा तिथं थोडंसं फंडे तिकडं बाहेर होते तर ती कोंबड्याने खाऊन घेतलेत. चार आठ चार आठ टोमॅटो दररोज निघतात, तर ती कोंबड्याला टाकायच्या कामाला येतात. आणि ऊन लई आहे, बा बाहू उन्हातच आहे सध्या. आता इथे हळूहळू सावली, गाड्या सावलीला लावल्यात. आणि गाईला मुद्दाम बांधलं होतं, पण गाय कशी तिकडच्या साईडला बांधलं होतं, पण ती अलीकडेच आली, उन्हातच आली ती. ही इथं पण ऊन येतं आता, ऊन आहे आता, पण सावली येते थोड्या वेळानं. आणि आपल्या कोंबड्या आता फक्त चार कोंबड्या मोठ्या राहिल्यात आणि एक कोंबडा, म्हणजे दररोज एक दोन एक दोन कटतेत. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे की कुणी कुणी हजार कोंब म्हणजे शेळ्या करतात आणि कुणी कुणी चार पाच शेळ्याला पण कंटाळतात. तर त्याचं कारण काय आहे? तर मुक्त क केलं की एक दो म्हणजे दोन तास तरी शेळ्या फिरवतात माणसं. आणि फिरवायचं म्हणजे शेळ्याची जात खूप चंचल असती आणि म्हणजे एखादा त्या चारा असला समोर तरी त्याचा फक्त थोडासा शेंडा खायचा आणि पुढं चालायचा आणि दुसऱ्या झाडाचा शेंडा खायचा, एवढंच आवडतं त्यांना, सतत चलत राहायला आवडते. त्याच्यामुळं माणसाला पण त्यांच्याबरोबर चालावं लागते. ती तर अडचण आहेच, पण आवड एक मोठा फॅक्टर आहे. काय होतंय, आवड असली ना, आवड असली की माणूस काय करते, किती काम असू द्या, त्या गोष्टीची आवड जर असली तर कंटाळा करत नाही. आणि आवड नसली की ते काम माणसाला तितकं करावंसं वाटत नाही. कधी कधी म्हणजे शेळीचं कसं असतंय, की असं सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच अशी ड्युटी नसती ती. म्हणजे कधी कधी संध्याकाळी उशिरा शेळ्या येत, कधी कधी बारा एकला येते रात्रीच्या, कधी कधी म्हणजे सकाळी चारला येते. असं म्हणजे शेळ्याचं असं नसते की ह्या टा ह्या ही ही टू ही असं असं काही नसते. पूर्ण वेळ तुम्हाला द्यावा लागते. आणि शेळ्यांना मेंबर मेंबर समजायचं असते आपल्या घरातलं आणि करायचं असते. म्हणजे असं निर्जीव वस्तूंना जसं असते तसं अजिबात नसते. शेळीपालन, कोंबडीपालन, गाय, म्हैस ह्या सगळ्याच गोष्टी तर तुम्हाला खूप कष्ट असते ते शेळीपालनात. आणि आवड असली तर कष्टाचं काही वाटत नाही माणसाला. दोन्हीला बी प्यायचं बघा आता कसं तोंड खात नाही, पाणी संपलं होतं. तर असं असते की तुम्हाला कष्ट घेण्याची तर तयारी असलीच पाहिजे, पण विशेष म्हणजे शेळीपालनात तुम्हाला शेळीपालनाची आवड असणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही ही एक महत्त्वाचा फॅक्टर आहे म्हणजे सक्सेस होण्यासाठी. तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही कंटाळा करणार नाहीत की आता हे रात्रीचे दोन वाजलेत मी कुठं उठू. आणि गडी लावला तरी ती त्याच्या टायमापुरतंच म्हणजे काम करते. गडे गडी सतत अवेलेबल राहत नाही. संध्याकाळ झाली की त्याच्या घरी जाते. जर घरी बी नाही गेले तरी ती तितकं आपल्यासारखं आपण स्वतः जसं शेळ्यावर लक्ष देतो तसं कोणी देत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला शेळीपालन सक्सेस होत नाही. आमच्यासोबत आमच्या गावात दुसऱ्या एका माणसानं, म्हणजे ह्यांचाच मित्र होता, त्यानं शेळीपालन सुरू केलं होतं. तर त्याचं महागच बंद पडलं, ते आता बंद आहे. त्यानं शेड मोठ खूप मोठं केलं होतं आणि बाहेरून कुठून तरी कोणत्या जातीच्या होत्या पण पांढऱ्या होत्या शेळ्या, एवढं मला माहिती आहे. कोणती जात होती मी मला काही तितकं माहिती नाही, मी विचारलं पण नाही. पण पांढऱ्या कलरच्या त्यांचा गडी आला होता आमच्या शेतात एके दिवशी, ती सांगत होते की त्यांच्या पांढऱ्या शेळ्या आहेत म्हणून. पांढऱ्या कलरच्या शेळ्या होत्या आणि ते बंद पडले. खूप मोठं शेड केलं होतं त्यांनी आणि ऊन अजिबात नव्हतं, त्याच्यामुळं पण त्या शेळ्यांना डेफिशियन्सी व्हायला लागली. म्हणजे खाण्यापेक्षा ही ही शेळी ही जात उन्हातली आहे, तिला ऊन असलंच पाहिजे. तर असं म्हणजे शेळीपालन ही आवड असली तरच सक्सेस होऊ शकते. तर असं माझं मत आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.